अध्यक्ष महोदय, तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून मूळ प्रश्न होता की चांदवड तालुक्याच्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं जे काही पावसामुळे नुकसान झालंय त्या नुकसानीचा भरपाईच्या संदर्भातला तो प्रश्न होता. त्या संदर्भामध्ये मला वाटतं की समाधानकारक उत्तर शासनाच्या वतीने देण्यात आलेलं आहे. सन्माननीय सदस्य पवार साहेबांनी जो काही मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला, ही वस्तुस्थिती आहे की Nashik जिल्हा असेल आणि ज्या ज्या भागामध्ये द्राक्ष किंवा शेती मालांचं ज्या ठिकाणी उत्पादन होत आहे, काही व्यापारी शेतावर म्हणजे बांधावर खरेदी आपण जे बोलतो तिथे खरेदी त्या ठिकाणी करतात आणि काही शेतकऱ्यांचे पैसे बुडवण्याचे प्रकार निश्चितपणे त्या ठिकाणी दिसून येतात. पोलिसांकडे अशा तक्रारी गेल्याच्यानंतर बरेचसे प्रश्न त्या ठिकाणी सुटतही असतात. त्या ज्याने पैसे बुडवले त्या व्यापाऱ्यांवर त्या ठिकाणी कारवाई पण केली जाते. तथापि जो कोण स्थानिक असेल, बाहेरचा असेल, खरं म्हणजे ही खरेदी विक्री आपल्याला बाजार समितीमध्ये अपेक्षित आहे, परंतु आपण स्वायत्ततेचं धोरण स्वीकारल्याच्या नंतर बांधावरची पण जी काही खरेदी केली जाते आणि यासाठी काही धोरण त्या ठिकाणी निश्चितपणे करण्याची आवश्यकता आहे. मग त्या दृष्टिकोनातून त्या व्यापाऱ्याची काही सॉल्व्हन्सी किंबहुना काही डिपॉझिट शासनाकडे जमा करणं, त्याच दिवशी खरेदी केलेल्या मालाचं पेमेंट शेतकऱ्यांना झालं पाहिजे. मला वाटतं की पणन विभागाशी संवाद साधून याच्यात निश्चितपणे मार्गक्रमण केलं जाईल. अध्यक्ष महोदय, सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जे काही अवकाळी पावसामुळे शेतकरी बांधवांचं नुकसान झालंय, तर या संदर्भामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय मदतीचा निर्गमित झालेला आहे. जिथपर्यंत Nashik जिल्ह्याचा विषय तर एकशे त्र्याण्णव कोटी रुपये Nashik जिल्ह्याला त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर ती रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया आता प्रगतीपथावर आहे. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये पण जे काही अवकाळी पावसामुळे नुकसान झालं होतं त्याच्या नुकसानीच्या पोटी शहाण्णव लक्ष रुपये त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की साधारणपणे कोरडवाहू क्षेत्राच्यासाठी तेरा हजार सहाशे रुपये त्याचा दर असतो, बागायत क्षेत्राच्यासाठी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक जी फळपिकं आहेत त्याच्यासाठी छत्तीस हजार रुपये नुकसान भरपाई त्या ठिकाणी देण्यात येते. माननीय ज्येष्ठ नेते जयंत पाटील साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, मला वाटतं की जुलै आणि जुलै ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये जे काही नुकसान झालेलं आहे याच्या संदर्भातला पण शासन निर्णय माझ्या हातामध्ये आहे आणि साधारणपणे अठ्ठेचाळीस चार लाख एक्क्याऐंशी हजार चौऱ्याऐंशी हेक्टर बाधित क्षेत्र होतं. सहा लाख त्रेचाळीस हजार शेतकरी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान झालं आणि याच्या अगेन्स्ट त्र्याहत्तर हजार तीनशे पंचेचाळीस लक्ष एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे.